ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. असा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी टिळा शोभे भारी, मुषकावर आली स्वारी. केशरी टिळा शोभे भारी, मुषकावर आली स्वारी. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. हो डम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे.